इगतपुरीजवळील बलायदुरी गावातील हॉटेल रेन फॉरेस्ट येथे आयोजित करण्यात आलेल्या विवाह सोहळ्यात सोशल डिस्टन्सिंगचं पालन होत नसल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले यांना मिळाली. या बातमीच्या आधारावर घटनास्थळी गेल्यानंतर विना मास्क तीस लोक आढळून आले. या प्रकाराची गंभीर दखल घेत हॉटेल व्यवस्थापक आणि मालक यांच्याकडून दंडात्मक कारवाई स्वरूपात तीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. या कारवाईमध्ये इगतपुरी पोलीस ठाणे आणि घोटी पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी तसंच महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांचा सहभाग होता.
इगतपुरी गावाजवळील बलायदुरी येथे रेन फॉरेस्ट येथे विवाह सोहळा आयोजित केला असून तिथे कुठल्याही प्रकारचे सोशल डिस्टन्सचं पालन होत नसल्याबाबतचे गुप्त माहिती माननीय डॉक्टर अर्जुन भोसले यांना मिळाल्याने आम्हाला तिथे जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिल्याने आम्ही पोलीस स्टाफ परत घोटी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि पोलीस स्टाफ असे त्या ठिकाणी रवाना झालो. सदर रेन फॉरेस्ट येथे पाहणी केली असता तिथे तीस लोक विना मास्कचे आढळून आल्याने आम्ही सदर लोकांवर कारवाई केली. कारवाई करताना महसूल महसूलचे मंडळ अधिकारी तलाठी यांनी सदर विनामास्कच्या व्यक्तींवर कारवाई करून त्यांच्याकडून तीस हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. तर ही कारवाई इगतपुरी पोलीस स्टेशन, घोटी पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी आणि महसूलचे अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त पथकाने केलेली आहे. आणि यापुढे मी आवाहन करू इच्छितो, जे कोणी विना मास्क सोशल डिस्टन्सचे पालन करणार नसतील, असे फंक्शन प्लेस असतील त्या ठिकाणी जो कोणी विना मास्क वगैरे सोशल डिस्टन्सचे पालन करत नसाल तर माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आम्ही अशी धडक कारवाई करणार आहोत.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.